नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 1 ते 2 मे दरम्यानच्या खूप महत्त्वाच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये आपण महत्त्वाचे 20 प्रश्न आणि त्याचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊयात. तर कालचा पहिला प्रश्न होता, तर FIFA महिला विश्वचषक 2027च्या 10व्या आवृत्तीचे आयोजन कोणता देश करेल? तर ब्राझील हा. यानंतर अरुणाचल प्रदेशातील किती जिल्हे अधिकृतपणे मलेरियामुक्त घोषित करण्यात आले आहेत, ज्याची घोषणा जागतिक मलेरिया दिवस 2025 रोजी करण्यात आली होती? तर 16. यानंतर रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडचे कार्यकारी संचालक म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अनंत अंबानी यांची. यानंतर राजा इक्बाल सिंह हे कोणत्या पक्षाचे आहेत आणि त्यांची दिल्लीचे नवीन महापौर म्हणून नुकतीच निवड झाली आहे? तर भारतीय जनता पक्षाचे. यानंतर लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात आला? तर कुमार मंगलम बिर्ला यांना प्रदान करण्यात आला. यानंतर पाकिस्तान सोबतच्या वाढत्या तणावामुळे भारताने अलीकडेच कोणता लष्करी सराव केला? तर आक्रमण हा. यानंतर पुढील प्रश्न, ड्रीम टेक्नॉलॉजीचा पहिला भारतीय ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाला बनवण्यात आले आहे? तर कीर्ती सेनॉन यांना. यानंतर वर्ल्ड बँकेच्या अहवालानुसार सध्या भारतातील युवकांमध्ये बेरोजगारी दर किती टक्के आहे? तर 13.3% आहे. यानंतर खालीलपैकी कोणती कंपनी जागतिक रँकिंगमध्ये अव्वल स्थानावर आहे? तर सौदी अरामको ही. यानंतर 10वा प्रश्न, तर सिमलीपालला भारतातील कितवे राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्यात आले? तर 107वे. यानंतर तालिसमन सेबर 2025 या लष्करी सरावाची 11वी आवृत्ती खालीलपैकी कोणत्या देशात होणार आहे? तर ऑस्ट्रेलिया या. यानंतर कोणत्या देशाने जगातील पहिले 10 गिगाबिट ब्रॉडबँड नेटवर्क सुरू केले आहे? तर चीन या. यानंतर एप्रिल 2025 मध्ये भारताने ब्रह्मोस सुपरसोनिक क्रूज क्षेपणास्त्राची दुसरी तुकडी कोणत्या देशाला पाठवली? तर फिलिपिन्स या देशाला. यानंतर कोणत्या देशाने 87 पदकांसह दुसरी आशियाई योगासन क्रीडा स्पर्धा जिंकली? तर भारत. यानंतर भारताच्या माननीय राष्ट्रपतींनी अलीकडेच कोणत्या भारतीय क्रिकेटपटूंना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले आहे? तर रविचंद्रन अश्विन या. यानंतर केंद्र सरकारने पाकिस्तान देशाच्या किती यूट्यूब चॅनल्सवर बंदी घातली आहे? तर एकूण 16 यूट्यूब चॅनल्सवर बंदी घातली आहे.
यानंतर महाराष्ट्रामध्ये सेवा हक्क दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर 28 एप्रिल रोजी. आणि पर्यटन क्षेत्राला चालना देण्यासाठी कोणत्या राज्याने पर्यटन मित्र स्थापन करण्याचा निर्णय घेतला? तर आपल्या महाराष्ट्र या राज्य सरकारने. यानंतर भारत देश जगामध्ये मत्स्य उत्पादनामध्ये कितव्या क्रमांकावर आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर आहे. यानंतर 20वा प्रश्न, तर भारतातून UK मध्ये होणाऱ्या गुंतवणुकीत कोणत्या राज्यातील कंपन्यांचा वाटा सर्वाधिक आहे? तर आपल्या महाराष्ट्र. यानंतर महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर शंकर महादेवन आणि सोनाली कुलकर्णी यांची नियुक्ती करण्यात आली. यानंतर शेवटचा प्रश्न होता कालचा, तर इंटरनॅशनल डान्स डे कधी साजरा करण्यात येतो? तर 29 एप्रिल रोजी इंटरनॅशनल डान्स डे साजरा करण्यात येतो. यानंतर आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूया. तर मित्रांनो, यामध्ये आपण 1 आणि 2 मे दरम्यानच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी घेतलेल्या आहेत. तर पहिला प्रश्न आहे, जागतिक बँकेने नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार गेल्या 10 वर्षामध्ये किती भारतीयांना गरिबीतून बाहेर काढण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर 17 कोटी. किती? तर 17 कोटी. तर योग्य उत्तर ऑप्शन डी हे असणार आहे. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जागतिक बँकेच्या मते गेल्या 10 वर्षामध्ये भारतातील सुमारे 171 दशलक्ष लोक अत्यंत गरिबीतून बाहेर आले आहेत. तर देशातील अत्यंत गरिबी 2011 ते 12 मधील 16% 2022 ते 23 मध्ये 2.3% आली आहे. तर मित्रांनो, जागतिक बँकेविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती. तर जागतिक बँकेची स्थापना झाली जुलै 1944 मध्ये. मुख्यालय वॉशिंग्टन DC United स्टेट्समध्ये आहे आणि सध्याचे अध्यक्ष आहेत अजय बंगा. यानंतर पुढील प्रश्न आहे दुसरा, तर भारतातील पहिला तरंगता घाट कोणत्या ठिकाणी बांधला जाईल? तर याचे योग्य उत्तर अयोध्या या ठिकाणी. तर योग्य उत्तर ऑप्शन सी हे असणार आहे. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर अयोध्यामध्ये राम मंदिराच्या उभारणीनंतर भाविकांच्या संख्येमध्ये अभूतपूर्व वाढ झाली आहे. तर गर्दी व्यवस्थापनासाठी योगी सरकारने शरयू नदीवर भारतातील पहिला तरंगणारा स्नानघाट बांधण्याचा निर्णय घेतला. तर हे आधुनिक सुविधांनी सुसज्ज, सुरक्षित आणि पर्यावरणपूरक असेल, ज्यामध्ये 300 भाविक एकाच वेळी स्नान करू शकतील. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतातील पहिले यावर आपण खूप महत्त्वाच्या चालू घडामोडीकडे देखील लक्ष देऊयात. तर भारतातील पहिले AI विद्यापीठ आहे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये. स्वतःचे OTT platform सुरू करणारे पहिले राज्य आहे केरळ. देशातील पहिले जल विद्यापीठ आहे उत्तर प्रदेश. आणि सेंद्रिय शेती लागू करणारे पहिले राज्य आहे सिक्कीम. आणि मरण्याचा अधिकार लागू करणारे पहिले राज्य कर्नाटक राज्य. गाय अभयारण्य स्थापन करणारे पहिले राज्य मध्य प्रदेश. आणि गायीला राजमाता ही पदवी देणारे पहिले राज्य ठरले आहे आपले महाराष्ट्र हे राज्य. आणि विधानसभेमध्ये सांकेतिक भाषा लागू करणारे भारतातील पहिले राज्य आहे पंजाब. आणि राज्य विधानसभेमध्ये भाषांतर प्रणाली लागू करणारे पहिले राज्य आहे उत्तर प्रदेश. आणि ड्रोन धोरण लागू करणारे पहिले राज्य आहे हिमाचल प्रदेश. आणि समान नागरी संहिता लागू करणारे पहिले राज्य आहे उत्तराखंड. आणि भारतातील पहिला PPP green waste processing plant आहे इंदोर मध्य प्रदेशमध्ये. आणि अनुसूचित जातींसाठी आरक्षणामध्ये वर्गीकरण लागू करणारे पहिले राज्य तेलंगणा. आणि भारतातील पहिले संपूर्ण डिजिटल साक्षर राज्य आहे केरळ. आणि ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे पहिले भारतीय राज्य आहे केरळ. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्नाकडे वळूयात आणि प्रश्न आहे तिसरा, तर कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाने आयुष्यमान वय वंदना योजना सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दिल्ली या. कोणत्या? तर दिल्ली या. तर यानंतर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर अलीकडेच दिल्ली सरकारने आयुष्यमान वय वंदना योजना सुरू केली आहे, ज्या अंतर्गत 70 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या नागरिकांना 10 लाख रुपयांपर्यंतचे मोफत आरोग्य उपचार दिले जातील. तर या योजनेमध्ये वैद्यकीय उपचारांसाठी वार्षिक 5 लाख रुपये आणि दिल्लीच्या स्वतःच्या कव्हरेज अंतर्गत अतिरिक्त 5 लाख रुपये समाविष्ट आहे. तर अशा प्रकारे एकूण 10 लाख रुपयांचा आरोग्य लाभ मिळतो. यानंतर मित्रांनो दिल्लीविषयी आपण चालू घडामोडी पाहून घेऊयात महत्त्वाच्या काही. तर इंटरनॅशनल सोलर अलायन्स म्हणजेच ISA दिल्लीमध्ये 7वे सत्र पार पडले. तर खो खो विश्वचषकाचे यजमानपद दिल्लीने दिले, जे भारतामध्ये पहिल्यांदा 2025 मध्ये होणार आहे. यानंतर जानेवारी 2025 मध्ये दिल्ली सरकारने पुजारी ग्रंथी सन्मान योजना सुरू केली. आणि दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्रीपदी कोण निवडून आल्या? तर रेखा गुप्ता. आणि भारतातील पहिला व्हर्टिकल बायफेशियल सोलर प्लांट कोठे स्थापित करण्यात आला? तर दिल्लीमध्ये. यानंतर फेब्रुवारी 2025 मध्ये नेचर नवी दिल्ली येथे कार्बन बाजारावरील पहिली आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली आहे. आणि भारतातील पहिले स्वदेशी MRI machine कोठे? तर दिल्लीमध्ये. आणि भारतातील पहिल्या ब्लॅक बॉक्स लॅबचे उद्घाटन कोठे झाले? तर दिल्लीमध्ये करण्यात आलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर जगातील सर्वात मोठ्या मधुबनी पेंटिंगचा गिनीज रेकॉर्ड कोणत्या राज्यात तयार झाला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बिहार या राज्यामध्ये. कोणत्या? तर बिहार या. तर यानंतर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मधुबनीमध्ये नैसर्गिक रंगांनी बनवलेल्या जगातील सर्वात मोठ्या मिथिला पेंटिंगची गिनीज बुकमध्ये नोंद झाली आहे. तर हे पेंटिंग 50 विद्यार्थ्यांनी बनवले असून ते 27 एप्रिल रोजी पटना येथे सादर करण्यात आले. तर मित्रांनो, बिहारविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती, राजधानी आहे पटना, सध्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि सध्याचे राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान. यानंतर पुढील प्रश्न, सन 2025 मध्ये पर्यावरणासाठी नोबेल मानला जाणारा गोल्डमन पुरस्कार किती लोकांना प्रदान करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 7 लोकांना. किती लोकांना? तर 7. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 2025 मध्ये 7 जणांना पर्यावरणाचे नोबेल पारितोषिक मानले जाणारे गोल्डमन पर्यावरण पारितोषिकही देण्यात आलेले आहे. तर 2024च्या विजेत्यांमध्ये आलोक शुक्ला वन आणि आदिवासी हक्क कार्यकर्ते यांचाही समावेश आहे, ज्यांना हसदेव अरण्य चळवळीसाठी सन्मानित करण्यात आलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, मार्क कार्नी यांची कोणत्या देशाचे नवे पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए कॅनडा या. कोणत्या? तर कॅनडा या. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर बँक ऑफ इंग्लंडचे माजी प्रमुख मार्क कार्नी यांनी कॅनडाच्या निवडणुकीमध्ये विजय मिळवला आहे आणि ते देशाचे पुढील पंतप्रधान बनले आहेत. तर कार्ने यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी कन्झर्वेटिव्ह पक्षाचे नेते पियरे पॉलिन यांना कडवी टक्कर देत ही निवडणूक जिंकली आहे. तर मित्रांनो, कॅनडाविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर कॅनडाची राजधानी आहे ओटावा, चलन आहे कॅनेडियन डॉलर आणि गव्हर्नर जनरल आहेत मेरी सायमन. यानंतर सातवा प्रश्न, भारतातील पहिले AI भाषा मॉडेल तयार करण्यासाठी कोणत्या स्टार्टअपची निवड करण्यात आली? योग्य उत्तर आहे याचे तर ऑप्शन बी सर्वम AI. लक्षात ठेवा काय तर सर्वम AI. तर मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारत सरकारने इंडिया AI mission अंतर्गत भारतातील पहिले आधारित मॅक्रो भाषा मॉडेल लॉन्च केलेले आहेत. तर मित्रांनो, LLM ने बेंगळुरू आधारित स्टार्टअप सर्वम AI निवडले आहे. तर यामध्ये विविध भारतीय भाषा आणि संस्कृतीचा प्रचंड डेटा वापरला जाईल. यानंतर पुढील प्रश्न, तर प्रवाह पोर्टल कोणत्या संस्थेने सुरू केले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए भारतीय रिझर्व्ह बँकेने. कोणत्या? तर भारतीय रिझर्व्ह बँकेने. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हे एक सुरक्षित वेब आधारित पोर्टल आहे जे RBI ने 28 मे 2024 रोजी लॉन्च केले आहे. तर प्रवाह नियामक अर्ज प्रणालीकरण आणि अधिकृततेसाठी प्लॅटफॉर्म हे एक एकल सुरक्षित आणि सुव्यवस्थित प्लॅटफॉर्म प्रदान करण्याचे उद्दिष्ट आहे. तर मित्रांनो, RBI विषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ही भारताची मध्यवर्ती बँक आहे आणि भारतीय बँकिंग प्रणालीच्या नियमनाखाली जबाबदार नियामक एक संस्था आहे.
तर RBI चे मुख्यालय आहे मुंबई, महाराष्ट्रामध्ये. स्थापना झाली 1 एप्रिल 1935 मध्ये आणि गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा. कोण आहेत सध्याचे गव्हर्नर? संजय मल्होत्रा. आणि पहिले गव्हर्नर कोण होते? तर सर ऑसबोर्न स्मिथ हे होते आणि पहिले भारतीय गव्हर्नर होते चिंतामन द्वारकानाथ देशमुख. आणि सध्याचे उपगव्हर्नर कोण आहेत? तर एम राजेश्वर राव, स्वामीनाथन जे आणि टी रविशंकर आणि पूनम गुप्ता. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूया. तर नुकतीच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आलोक जोशी यांची. कोणाची? तर आलोक जोशी यांची. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात आपण. तर मित्रांनो, केंद्र सरकारने 30 एप्रिल 2025 रोजी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळ म्हणजेच NSAB ची पुनर्रचना केली आणि माजी संशोधन आणि विश्लेषण विंग म्हणजेच RAW प्रमुख आलोक जोशी यांची प्रमुख म्हणून नियुक्ती केलेली आहे. यानंतर मित्रांनो, काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये एका नेपाळी नागरिकासह 26 पर्यटकांचा मृत्यू झाल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर नव्याने स्थापन झालेल्या NASB मध्ये सशस्त्र दल आणि नागरी सेवांमधील माजी अधिकाऱ्यांचा समावेश आहे. तर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळ ही भारत सरकारच्या आदेशाने तयार केलेली एक कार्यकारी संस्था आहे. यानंतर 10वा प्रश्न, तर IPL मध्ये 150 सामने जिंकणारा पहिला संघ कोणता ठरला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए मुंबई इंडियन्स हा ठरला आहे. कोणता आहे पहिला संघ? तर मुंबई इंडियन्स हा ठरला आहे. यानंतर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती, तर IPL मध्ये 150 सामने जिंकणारा पहिला संघ मुंबई इंडियन्स ठरला. त्यांनी दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध विजय मिळवून हा विक्रम केला आहे. तर वानखेडे स्टेडियमवर त्यांचा हा 50वा घरचा विजयी ठरला. तर या ऐतिहासिक यशात रोहित शर्मा आणि इतर फलंदाजांचे मोठे योगदान होते. यानंतर पुढील प्रश्न, तर भारत नौदलासाठी कोणत्या देशाकडून 64,000 कोटी रुपयांची 26 लढाऊ विमाने खरेदी करणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए फ्रान्स या देशाकडून. कोणत्या? तर फ्रान्स या. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारत फ्रान्सकडून नौदलासाठी 64,000 कोटी रुपयांना 26 राफेल मरीन लढाऊ विमाने खरेदी करणार आहे. तर ही विमाने INS Vikrant आणि विक्रमादित्य तैनात होणार आहे. तर या करारामुळे भारताची समुद्री सुरक्षा शक्ती वाढणार असून फ्रान्सबरोबरचे संरक्षण सहकार्य बळकट होणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोणता जिल्हा देशातील पहिला AI जिल्हा ठरला असून तेथे सर्व शासकीय कार्यालयामध्ये AI प्रणालीचा वापर सुरू करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए सिंधुदुर्ग या. कोणत्या? तर सिंधुदुर्ग हा तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर AI प्रणाली सिंधुदुर्ग जिल्ह्याने आत्मसात केली असून प्रशासनामध्ये त्याचा वापर करण्याचा शुभारंभ आज करण्यात आला. तर राज्यामध्ये आणि देशात AI प्रणाली वापरणारा सिंधुदुर्ग जिल्हा हा पहिला जिल्हा ठरला. तर पालकमंत्री नितेश राणे यांच्या पुढाकाराने प्रशासनामध्ये AI प्रणालीचा समावेश झालेला आहे. यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूया. तर मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी देवेन भारती यांची. कोणाची? देवेन भारती यांची. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहितीकडे वळूयात. तर मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी देवेन भारती यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर ते 1994च्या बॅचचे IPS अधिकारी असून त्यांनी ATS प्रमुख, विशेष पोलीस आयुक्त आणि सह पोलीस आयुक्त म्हणजेच कायदा व सुव्यवस्था अशी महत्त्वाची पदं सांभाळली आहेत. आणि 26/11च्या दहशतवादी हल्ल्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका देखील बजावली होती. तर त्यांच्या अनुभवाचा लाभ मुंबईला देखील होणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या राज्यातील अमलसाडी चिकूला GI tag प्राप्त झालेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी गुजरात या. कोणत्या? तर गुजरात या. यानंतर मित्रांनो याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर अमलसाडी चिकूला GI tag प्राप्त झाला आहे जो गुजरात राज्यामध्ये आहे. तर या चिकूचे नाव नवसारी जिल्ह्यातील एका गावावरून ठेवले आहे. तर नवसारी हा चिकू उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे आणि गुजरातमध्ये 98% चिकू निर्यात होतो, ज्यामध्ये नवसारीचा वाटा सर्वात मोठा आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 15वा, तर ऑपरेशन कगार कोणत्या राज्यात करण्यात येत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ओडिशा या राज्यामध्ये, तेलंगणा या राज्यामध्ये आणि छत्तीसगड या राज्यामध्ये. म्हणजे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सर्व तिन्ही राज्यामध्ये. यानंतर पुढील प्रश्न, युथ नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025 मध्ये महिला श्रेणीमध्ये कोणी प्रथम क्रमांक पटकावला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए हरियाणाने. कोणी? तर हरियाणाने प्रथम क्रमांक पटकावला. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर 2025 युथ नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये महिला गटात हरियाणाच्या बॉक्सर्सने सर्वोत्तम कामगिरी केली. तर यक्षिका 48 ते 51 किलोग्रॅम, विनी 57 ते 60 किलोग्रॅम आणि निशा 60 ते 65 किलोग्रॅम यांनी सुवर्णपदक पटकावले आहे. तर हरियाणाने संघांच्या गटात 3 सुवर्ण आणि 5 रौप्य पदके जिंकली आणि स्पर्धा ग्रेटर नोएडामध्ये पार पडली आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय वायुसेनेचे उपप्रमुख कोण बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए नर्मदेश्वर तिवारी बनले आहेत. कोण? तर नर्मदेश्वर तिवारी हे भारतीय वायुसेनेचे उपप्रमुख बनले आहेत. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंद जलद बुद्धिबळ स्पर्धेत गुणतालिकेमध्ये कितव्या स्थानावर झेप घेतली आहे? यांनी तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दुसऱ्या स्थानावर. कितव्या स्थानावर? तर दुसऱ्या. यानंतर मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडचे कार्यकारी संचालक म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि Subscribe करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.